श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरु लेखमाला लेख क्रमांक सत्याहत्तर. सद्गुरूचे पाय सोडून कुठे आणि कशासाठी पळायचं? एकदा पर्वविशेष जाणून करावे प्रयाग तीर्थी स्नान. दासगणूचे जाहले मन, आले आज्ञापन घ्यावया. बाबा देती प्रत्युत्तर, नलगे तदर्थ जाणे दूर. हेची आपुले प्रयाग तीर, विश्वास धर दृढमनी. खरेची सांगावे काय कौतुक, बाबांचे चरणी ठेविता मस्तक. उभयांगुष्ठी निथळले उदक, गंगा यमुनोदक पाझरले. पाहुनिया तो चमत्कार, दासगणूसी आला गहिवर. काय बाबांचा महदुपकार, फुटला पाझर नयनांसी. वैखरीसी चढले स्फुरण, प्रेम आले उचंबळून. अगाध शक्ती अघटित लीला वर्णन, करुनी समाधान पावले. दासगणूंचे पद हे गोड, वेळीच पुरावे श्रोतयांचे कोड. म्हणून त्या प्रासादिक पदाची जोड, देवोनी ही होड पुरवितो. असो अघोर पापे धुवाया, जन जाता गंगेच्या ठाया. गंगा लागे संतांचे पाया, निवारावया निज पापे. सोडून या चरणा पवित्रा, न लगे गंगा गोदा यात्रा. भावे परिसा या संत स्तोत्रा, गोड चरित्रा साईंच्या. अध्याय चौथा, श्री साई सच्चरित्र. गणेशाचा दासगणू व्हायला गुरु शिष्यात प्रसंगही तसेच ताकदीचे झाले. दासगणू चंचल बुद्धीचे मुळीच नव्हते. त्यांच्या नोकरीत आणि छंदात ते मशगूल होते एवढेच. कामाचा माणूस हा ऋणानुबंधातील असतो, त्यामुळे त्याची गाडी योग्य वेळी खटका टाकून वळवली जाते आणि सद्गुरूच्या स्टेशनात आणून उभी केली जाते. सद्गुरूच कंट्रोल रूममध्ये बसून लाल हिरवा कंदील दाखवत गाडी बरोबर स्टेशनात, तेही एक नंबरच्या प्लॅटफॉर्मवर आणून उभी करतो. बाकीच्या मालगाड्या न थांबता पळत राहतात अनामिक दिशेने. दासगणूंच्या निमित्ताने आपलीही परीक्षाच आहे. दासगणूंच्या मनात इच्छा उठते की प्रयाग स्नान करावे. बुद्धी ठिकाणी असल्याने ते किमान साईंची परवानगी घ्यायला जातात. साई म्हणतात, इथेच सर्व असताना का दूर दूर पळायचं? ये आणि ठेव माझ्या चरणांवर डोकं, माझ्या ठिकाणी स्थिर हो.
दासगणूंनी साईंच्या चरणांवर डोके ठेवताच चरणांतून गंगा यमुना पाझर सुरू होतो. हे अंजन आहे सर्वांसाठी. दासगणूंचा अधिकार किती मोठा असेल, ज्यांना प्रत्यक्ष गुरुचरणांवर वारंवार डोकं ठेवता आलं. आपला हात तर साईंच्या मूर्तीच्या चरणांपर्यंत देखील पोहोचत नाही, म्हणून आपण अधिकारात अनुभवात कमी पडतो. हेच मर्म आहे जे सांगत सुधार, आताच सुधारायला सुरुवात केली तर पुढील जन्मी तरी तुला माझ्या चरणांना प्रत्यक्ष स्पर्श करता येईल. वेळ कधीच गेलेली नसते आणि सद्गुरुरूपी साई देखील कुठेच जाणार नसतो. पण आपण स्थिर होत नाही, मन बुद्धी साथ देत नाही. वरवर चांगली वाटणारी पण जन्मांचे नुकसान करणारी संगत आणि विचारसरणी आपण निवडतो आणि जन्मोजन्मी साई चरणांपासून दूर दूर होत जातो. म्हणून भगवंत सांगतो की मन एवं मनुष्यानाम कारणम बंधमोक्षयो. तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार, मी आहे इथेच आहे. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.